मराठी सकारात्मकतेचा जनसेवक म्हणून अधिक चांगले काम करण्याचा प्रयत्न मृद व जलसंधारण मंत्री संजय राठोड यांचे जनसेवक म्हणून मी काम करत असलेली कामे आणि माझी भूमिका जनतेला पटली त्यामुळेच गेल्या पाच टर्म मध्ये आमदार म्हणून माझ्या मतांची टक्केवारी सातत्याने आहे यापुढेही जनसेवक म्हणून अधिक चांगले काम करण्याचा माझा प्रयत्न राहणार जनता हाच माझा परिवार आपण एकाच कुटुंबातील सदस्य आहोत असे उद्गार राज्याचे मृद व जलसंधारण मंत्री संजय राठोड यांनी मंत्री झाल्यानंतर यवतमाळात प्रथमच आगमनानिमित्त शिवसेनेच्या वतीने बुधवारी येथील बचत भवनामध्ये आयोजित सत्कार व स्वागत सोहळ्यात ते बोलत होते सकाळी दहा वाजता यवतमाळात पोहोचताच संजय राठोड यांनी निवडोणा येथील दीनदयाल प्रबोधिनीत पंडित दीनदयाल उपाध्याय यांच्या पुतळ्यास अर्पण करून अभिवादन केले त्यानंतर स्थानिक वनवासी मारुती चौकात जिल्हाभरातून आलेले शिवसेना पदाधिकारी शिवसैनिकांनी फटाके फोडून ढोल ताशाच्या गजरात संजय राठोड यांचे स्वागत केले येथे संत सेवालाल महाराज यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून त्यांनी अरदास केली तेथून वनवासी मारुती मंदिरात अभिषेक वारती यावेळी मंदिर संस्थांच्या वतीने संजय राठोड यांचा सत्कार करण्यात आला संजय राठोड यांनी रोड शो साठी नकार दिल्यानंतरही जिल्हाभरातून आलेली शिवसेनेचे पदाधिकारी शिवसैनिक चाहते व बंजारा बांधवांनी वाजत गाजत उत्स्फूर्तपणे दुचाकी व चारचाकी रॅली काढलीत त्यामुळे शहर भगवेमय झाले होते यावेळी विविध ठिकाणाहून आलेल्या कलाकाराने आदिवासी नृत्य बंजारा नृत्य सादर केले या दरम्यान नामदार संजय राठोड यांनी आरणे नाका परिसरात भगवान बिरसा मुंडा जिल्हा परिषदेत स्वर्गीय वसंतराव नाईक संविधान चौकात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर Yeah. शिवतीर्थ येथे छत्रपती शिवाजी महाराज एरावार चौकात महात्मा ज्योतिबा फुले अहिल्यादेवी होळकर यांच्या पुतळ्यास माल्यार्पण करून अभिवादन केलेत त्यानंतर बचत भवन येथे शिवसेना युवासेना महिला आघाडीच्या वतीने आयोजित सत्कार व स्वागत समारंभ झाला तसेच जिल्ह्यातील विविध सामाजिक संघटनांनी सुद्धा यावेळी संजय राठोड यांचा सत्कार केला सामाजिक राजकीय क्षेत्रात काम करताना येथील जनतेने मला भरभरून प्रेम व आशीर्वाद दिले त्याचीच प्रचित याच्या स्वागत सोहळ्यात आली भविष्यात अधिक चांगले काम करून व मतदारसंघ आणि जिल्ह्याचा विकास करण्याचा प्रयत्न राहील असे यावेळी बोलताना संजय राठोड म्हणालेत मराठी सकारात्मकतेचा शिलेदार